नमस्कार, ॲग्रोवनच्या हवामान बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. उत्तरेकडील राज्यामध्ये थंडीचा कडाका वाढल्याने यंदाच्या हंगामात सपाट भूभागावर प्रथमच 0 अंशाच्या खाली घसरला आहे. आज धुळे येथील कृषी महाविद्यालयात राज्याच्या नीचांकी म्हणजे 6 अंश तापमानाची नोंद झाली आहे. राज्यात गारठा कायम राहणार असला तरी किमान तापमान वाढण्याचे अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. लक्षद्वीप आणि मालदीव परिसरात कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय आहे. दक्षिण अंदमान समुद्रात आज चक्राकार वाऱ्याची स्थिती तयार होणार असून सोमवारपर्यंत या भागात नव्याने कमी दाब क्षेत्राची निर्मिती होण्याची शक्यता आहे. यातच पश्चिम चक्रवात आणि पश्चिमेकडून वाहणाऱ्या जोरदार वाऱ्यामुळे देशातील उत्तरेकडील राज्यांमध्ये थंडीचा कडाका अधिकच वाढला आहे. पंजाबच्या आदमपूर येथे देशाच्या सपाट भूभागावरील यंदाच्या हंगामातील नीचांकी 0.4 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. राज्यात गारठा कायम असला तरी किमान तापमानात हळूहळू वाढ होताना दिसत आहे. आज सकाळपर्यंतच्या 24 तासामध्ये रत्नागिरी येथे राज्यातील उच्चांकी 33.8 अंश तापमानाची नोंद झाली. दिवसभर वाऱ्यामुळे थंडी जाणवत असून सूर्यास्तानंतर हवेतील गारठा अधिक वाढत आहे. धुळ्यासह परभणी, जळगाव, गडचिरोली येथील तापमान 10 अंशाच्या खाली आहे. राज्यात गारठा कायम राहणार असला तरी 2 दिवसात किमान तापमानात हळूहळू 2 ते 3 अंशाची वाढ होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. आपण दररोज 4 वाजता हवामान बुलेटिनमधून राज्याच्या आणि देशाच्या हवामानाचा आढावा घेत असतो. त्यासाठी ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.